तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक 29 मे, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या जे आहे फक्त दिवसभर आपल्याला वारे वगैरे सुटत आहे आणि कडक ऊन पडत आहे. तसेच उद्या दिनांक 29 मे, तर उद्या 29 मेला सुद्धा आपल्याला जे आहे सकाळपासून ते रात्रीपर्यंत जे आपल्याला राज्यामध्ये जे आहे हवामान कोरडे राहणार आहे दुपारच्याला आणि रात्रीच्याला जे आहे आपल्याला काही म्हणजे काही पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला कुठेतरी पाहायला मिळू शकते. नाहीतर इतर भागामध्ये जे आपल्याला फक्त हवामान जे आहे कोरडे राहणार आहे, दुपारच्याला कडक ऊन पडेल आणि वारे वगैरे सुटेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जर चांगल्या पावसाची शक्यता जर पाहायचं जर म्हणलं तर राज्यामध्ये जे आपल्याला 2 जून दरम्यान जे आहे 2, 3 आणि 4 जूनला राज्यामध्ये जे आहे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर 1, 2 आणि 3 जून दरम्यान राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.